माधवनाथ महाराज की जय. नमस्कार श्रोते हो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण मकर संक्रांतीचं पर्व येत आहे. पौष मासामध्ये होणारं सगळ्यात मोठं हे सूर्यपर्व आहे. धनुराशीमधून मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो आणि उत्तरायणाला सुरुवात होते. 6 महिन्याचं दक्षिणायन आणि 6 महिन्याचं उत्तरायण असतं. कर्क संक्रांत आणि मकर संक्रांत या दोन्ही संक्रांतीला महत्व आहे, परंतु हे सूर्याचं पर्व मकर संक्रांतीला विशेषत्वानं आपल्याकडे साजरं केलं जातं. या पर्वाचं महत्व खूप आहे, परंतु आपल्याला विशेषत्वानं बोलायचंय. 14 जानेवारी 2026 बुधवार या दिवशी दुपारी 3:06 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्याचा पर्वकाल सूर्यास्तापर्यंत म्हणजे सायंकाळी 6:20 आहे. या साधारण 3 तासाच्या पर्वकाळामध्ये शास्त्राने असं सांगितलेलं आहे, तिल मिश्रित पाण्यानं स्नान करावं, तिळाचं उटणं अंगाला लावावं, तिळाचा होम करावा, तिळानं आपल्या पितरांचं तर्पण करावं, तीळ खावेत आणि तिळाचं दान करावं. असा 6 प्रकारे तिळांचा उपयोग केला असता आपल्या सर्व पातकांचा नाश होतो. तिळाचे गुणधर्म आयुर्वेदाने सांगितलेले आहे, त्याविषयी मी आत्ता याच्यात बोलणार नाही, पण आयुर्वेदाने सांगितलेल्या त्या गुणधर्माचे असणारे तिळाचं भक्षण केलं किंवा त्याचा जास्त वापर केला, येणाऱ्या वातावरणाला आपलं शरीर पोषक असं होतं आणि आपल्या शरीराला त्या येणाऱ्या वातावरणाला प्रतिकार करण्याची शक्ती प्राप्त होते. म्हणून आपल्या पूर्वजांनी असे पर्व वेळोवेळी वातावरण बदल होत असताना साजरे करण्याची प्रथा आपल्याकडे सुरू केलेली आहे. सूर्याचं पूजन त्याच्यामध्ये होतं. असा हा पर्वकाल या संक्रमणाच्या काळामध्ये बालवकरण आहे आणि बालवकरण असल्यामुळे शास्त्राने जे सांगितलेलं आहे, निश्चित केलेलं आहे, त्याप्रमाणे संक्रांतीचं वाहन वाघ असून तिचं उपवाहन घोडा आहे. तिनं पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, हातामध्ये तिने गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा आपल्या कपाळाला लावलेला आहे, वयाने ती कुमारी आहे आणि बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल तिने घेतलेलं आहे आणि पायस म्हणजे खीर त्या ठिकाणी ती भक्षण करत आहे. सर्प जातीची असून भूषणार्थ तिने मोती धारण केलेला आहे. तिचं वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असं आहे. समुदाय मुहूर्त 30 असून पूर्व दिशेकडून ती येते आहे आणि पश्चिम दिशेकडे जाते आहे व वायव्य दिशेला ती पाहते आहे.
संक्रांतीच्या या पर्व काळामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष व गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, कामविषय सेवन करणे ही कामे करू नयेत असं वर्णन शास्त्राने आपल्याकडे केलेलं आहे. संक्रांत जे जे धारण करती, ज्या वयाची ती आहे, ज्या जातीची ती आहे, त्या त्या सगळ्यांना त्रासदायक होतं असं आपल्या शास्त्रानं म्हटलेलं आहे. ज्या दिशेकडून ती येते आहे, म्हणजे पूर्व दिशेकडून येते आहे, तिकडं सुखा होते आणि जिकडं ती जाते तिकडे त्या ठिकाणी संकट येतात, अनेक प्रकारचं आवर्षण होतं, अनेक प्रकारचे युद्धादी होतं असं वर्णन आलेलं आहे. आणि ज्या दिशेला पाहते त्या दिशेला सुद्धा त्रासदायक असं वर्णन तिचं आलेलं आहे. म्हणून हा दानाचं पर्व आहे. या दिवशी दान करावं. स्त्रिया हळदी कुंकू देऊन सौभाग्याची वायनं लुटतात, ती त्यांनी करावेत. वेगवेगळ्या प्रकारची मतमतांतर दरवर्षी प्रसिद्ध होत असतात. अशी अशास्त्रीय तत्व प्रसिद्ध करणारी एक टोळीच आहे. ही संक्रांत चांगली नाही, संक्रांतीला असं करू नका, संक्रांतीला तसं केलं तर असं होईल, संक्रांतीला तुम्ही तसं केलं तर तसं होईल, असं सांगणारे भरपूर लोक आहेत. परंतु या कशावरती विश्वास न ठेवता प्रतिवर्षीप्रमाणे संक्रांत येत असते आणि तो पर्वकाळ येत असतो. यावेळेशी थोडासा शास्त्राचा गोंधळ होण्याची शक्यता आहे आणि त्याचाही काही लोक फायदा होतील म्हणून खऱ्या अर्थानं हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवतो आहे. एकादशीच्या दिवशी संक्रांत होती आहे. मग संक्रांत करायची की एकादशीचं व्रत करायचं असा काहींच्या पुढे प्रश्न निर्माण होतो. परंतु दोन्हीही करायचं असं शास्त्र सांगतं. एकादशीचं पर्व हे अत्यंत महत्वाचं आहेच. हरिदासांच्या करता, वारकरी संप्रदायाकरता, विष्णूचे जे भक्त आहेत त्या वैष्णवाकरता आणि शैवांच्या करता सुद्धा एकादशी पर्व हे श्रेष्ठ सांगितलेलं आहे. असं असणारं एकादशी पर्व आपल्याला करायचंच आहे. मग प्रश्न येतो की संक्रांतीच्या पर्व काळामध्ये तिळ भक्षण करायचं, तर तीळ भक्षण आणि तिळगुळ किंवा तिळापासून तयार होणारे जे पदार्थ आहेत ते खाण्याकरता संक्रांत ते रथसप्तमी पर्यंत शास्त्रांनी परवानगी दिलेली आहे. कोणताही उपवास असला तरी त्या दिवशी तुम्हाला तिळाचे पदार्थ खाता येतात. याला एकादशी येते आणि ती तिलकुंद एकादशी आहे. तिलकुंद एकादशीच्या दिवशी विष्णूचं पूजन करून भगवान विष्णूला तिळाचा नैवेद्य दाखवावा, तिळगुळ पासून तयार झालेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा आणि प्रसाद रूपाने आपण ते भक्षण करावं. त्यांनी एकादशीचं कोणतंही व्रत मोडत नाही किंवा त्याला कोणत्याही प्रकारचा प्रत्यवाय येत नाही. एकादशीचं व्रत साजरं होतं आणि संक्रांतीचं पर्वही साजरं होतं. तिळाचं उटणं अंगा लावल्याने एकादशीचं व्रत मोडत नाही, तीळ खाल्ल्याने एकादशीचं व्रत मोडत नाही, तिळाचं दान केल्याने एकादशीचं व्रत मोडत नाही, असं शास्त्राने आधी सांगून ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट, श्राद्ध जर त्या दिवशी आलं तर काय करावं? कारण एकादशी आहे आणि संक्रांतीला काही जण श्राद्ध करतात, काही जणांकडे सुवासनं जेव घालण्याची प्रथा आहे, काही जणांकडे एखाद्या व्यक्तीला बोलून त्याच्या प्रत्यर्थ भोजन देण्याची प्रथा आहे. मग ही परंपरा जी आहे तिलाही बाद येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? एकादशीचं व्रत मोडू नये आणि पर्वही साजरा व्हावा याच्यासाठी ती सुवासनं जीव घालायची असेल तर तिला एकतर भोगीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी 13 तारखेला किंवा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी 15 तारखेला जीव घालावं. कारण संक्रांतीचा पर्व हा सुरू जो होतो तो संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत असतो, म्हणून पुढे त्याला जीव घातलं तरी त्याची कुठं प्रत्यवाय येत नाही. रहित श्राद्ध जसं केलं जातं, राहिलेलं श्राद्ध आपण पुढे करतो तसं नंतर ते केलं तरी कोणताही प्रत्यवाय त्याच्यामध्ये नाही, कोणता दोष नाही, म्हणून तसं करावं म्हणजे सगळे पर्व व्यवस्थित साजरे होतील, संक्रांतीचंही पुण्य लागेल आणि एकादशीचंही पुण्य आपल्याला प्राप्त होईल. या संक्रांतीचं नक्षत्र परत्वे विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. ज्या व्यक्तींचं जन्म नक्षत्र विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठा आहे अशा लोकांना संक्रांतीचं फळ जे मिळणार आहे ते त्यांच्या जीवनामध्ये प्रवास यावर्षी त्यांच्याकडून भरपूर होईल. ते अनेक तीर्थयात्रा करतील, अनेक पर्यटन त्या ठिकाणी त्यांच्याकडून होईल. ज्यांचं नक्षत्र मूळ, उत्तराषाढा, धनिष्ठा, पूर्वाषाढा, श्रवण आणि शततारका असं आहे, या 6 नक्षत्र असणाऱ्या व्यक्तींना वेगवेगळ्या प्रकारचे भोग जीवनामध्ये मिळतील, वेगवेगळ्या प्रकारचं सौख्य त्यांना जीवनामध्ये प्राप्त होईल. ज्यांचं जन्म नक्षत्र पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती आहे अशांच्या जीवनामध्ये मात्र व्यथा निर्माण होईल, संकट येतील, संकटांना त्यांना तोंड द्यावं लागेल, संघर्ष करावा लागेल, त्याच्यामधून उद्विग्नता निर्माण होईल, उदासीनता निर्माण होईल. अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृग आणि आर्द्रा ही ज्यांची जन्म नक्षत्र आहेत त्यांना विपुल अशी वस्त्र मिळतील, वेगवेगळ्या प्रकारची त्यांची वस्त्राची हौस पूर्ण होईल. स्त्रियांना वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, पैठणी अशा वस्त्रांची विपुलता मिळेल असं वर्णन आहे. ज्यांचं जन्म नक्षत्र पुनर्वसू, पुष्य आणि आश्लेषा आहे त्यांना अनेक प्रकारच्या हानींना सामोरे जावं लागेल, त्यांचं आर्थिक नुकसान होईल.
त्यांनी हातात घेतलेली कामं बंद होतील, त्या कामामध्ये त्यांना अपयश मिळेल, अशा घटना त्यांच्या जीवनामध्ये घडतील आणि हानीला सामोरे जावं लागेल. ज्यांचं जन्म नक्षत्र मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती असं आहे त्यांना विपुल धनाची प्राप्ती होईल. त्यांनी मागे अडकवलेले पैसे असतील, कुठे इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर त्याचा फायदा त्यांना होईल. या अनेक प्रकारचे असे अचानक द्रव्य लाभाचे त्यांच्या जीवनामध्ये योग येतील, अचानक अशी कामं मिळतील की ज्याच्यापासून त्यांना धनलाभ होईल, विपुल असं धनप्राप्ती त्यांना होईल. अशी या 27 नक्षत्रांचं संक्रांतीचं फळही शास्त्रानं वर्णन केलेलं आहे. संक्रांत हा सूर्यपर्व काळ आहे आणि याच्यामध्ये आनंदाने तो साजरा करावा. भारतभर नव्हे, जिथे जिथे भारतीय आहेत जगभर त्या ठिकाणी हा पर्व साजरा केला जातो. त्याला वेगवेगळी नावं आहेत, वेगवेगळ्या नावाने तो साजरा केला जातो, परंतु हे सूर्याचं संक्रमणाचं पर्व सगळीकडे साजरं केलं जातं. ते आपणही करावं, आनंदानं करावं. नमस्कार, धन्यवाद.